नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Purushottam Renuse sir, Shaurya career academy, Pune. आज आपण राज्य पुरस्काराविषयी माहिती पाहणार आहे. याच्यामध्ये जर आपण राज्याचा विचार केला तर राज्याचा जो सर्वोच्च पुरस्कार आहे या पुरस्काराचं नाव आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार. साहित्यामध्ये सर्वोच्च पुरस्कार आहे जनस्थान पुरस्कार. कलाक्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आणि चित्रपट सृष्टीचा जर विचार केला तर राज्याचा जो पुरस्कार आहे तो राज्य चित्रपट पुरस्कार. मग हे पुरस्कार आज आपण पाहणार आहे. याच्यामध्ये जो सर्वोच्च पुरस्कार आहे हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे आणि दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना मिळालेला आहे. हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार वेगवेगळ्या सहा क्षेत्रांमध्ये दिला जातो. याच्यामध्ये साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, सामाजिक कार्य, पत्रकारिता, सार्वजनिक प्रशासन, आरोग्यसेवा या क्षेत्रांमध्ये हा पुरस्कार दिला जातो. त्या वर्षामध्ये किंवा या पुरस्कार दरवर्षी महाराष्ट्र सरकारकडून समाजासाठी निरपेक्ष वृत्तीने काम करणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार दिला जातो. याची स्थापना जी आहे ही स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी या पुरस्काराची स्थापना केली होती. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याचे जे स्वरूप आहे याचे स्वरूप पंचवीस लाख रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र या पुरस्कार प्राप्त व्यक्तीला दिलं जातं. या पुरस्काराचे पहिले विजेते जे होते पहिले विजेते होते पु ल देशपांडे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पु ल देशपांडे यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देण्यात आला होता. समितीचे निवडीत अध्यक्ष मुख्यमंत्री असतात. हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. दोन हजार पंचवीसचा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार शिल्पकार राम सुतार, कोण रे? शिल्पकार राम सुतार यांना देण्यात आला होता. गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी एकशे ब्याऐंशी मीटर हा जो पुतळा बांधलेला आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा एकशे ब्याऐंशी मीटर पुतळा बांधण्यात आला. याच्यामध्ये शिल्पकार होते राम सुतार आणि राम सुतार यांनाच महाराष्ट्र भूषण दोन हजार पंचवीसचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. राम सुतारविषयी आपल्याला जर सांगायचं म्हटलं तर त्यांचा जो जन्म आहे हा जन्म गोंदूर, जिल्हा धुळे या ठिकाणी एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस साली झालेला आहे. अयोध्येचे राम मंदिर अयोध्येचे राम मंदिर आणि अनेक उत्कृष्ट मूर्ती स्थापन त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. महात्मा गांधींचे सर्वाधिक पुतळे त्यांनी बनवलेले आहेत. महात्मा गांधींचे सर्वाधिक पुतळे त्यांनी बनवलेले आहेत. त्यांना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये, हे महत्त्वाचं आहे, याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
पद्मश्री एकोणीसशे नव्याण्णव मध्ये देण्यात आलेला आहे. पद्मभूषण दोन हजार सोळा मध्ये, पद्मभूषण पुरस्कार दोन हजार सोळा मध्ये आणि टागोर संस्कृती पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर भारताचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न आहे. दोन नंबरला कोणता येतो? पद्मविभूषण, तीन नंबरला पद्मभूषण आणि चार नंबरला पद्मश्री. पद्म पुरस्काराचा जर आपण विचार केला तर पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. मग त्याच्यामधले पद्मश्री आणि पद्मभूषण या पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलेले आहे. जर आपल्याला दोन किंवा चार वर्षाचे पुरस्कार म्हणजे महाराष्ट्र भूषण जर विचारण्यात आला, त्याच्यामध्ये दोन हजार एकवीसला आशा भोसले यांना संगीत क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. दोन हजार बावीसला समाज प्रबोधन यासाठी आप्पासाहेब धर्माधिकारी यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. दोन हजार तेवीस मध्ये अशोक सराफ यांना नाट्य चित्रपट क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. आणि एकविसावा पुरस्कार राम सुतार यांना सामाजिक आणि कला या क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. जनस्थान पुरस्कार राज्याचा सर्वोच्च साहित्यामधला जो पुरस्कार आहे हा जनस्थान पुरस्कार आहे. बघा, जनस्थान पुरस्कार हा मराठी साहित्यातील सर्वोच्च पुरस्कारांमध्ये गणला जातो. कवी वि वा शिरवाडकरांनी साहित्यिकांना मराठी साहित्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल या पुरस्काराने सन्मानित करण्यास सुरुवात केली. आता हा पुरस्कार नाशिक येथील कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी हा पुरस्कार दिला जातो. याचं स्वरूप काय आहे? एक लाख रुपये रोख, सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र दिलं जातं. पुरस्काराची जी सुरुवात आहे या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव पासून झालेली आहे. पहिला हा जो पुरस्कार आहे जनस्थान पुरस्कार, हा पहिला सर्वात पहिला पुरस्कार विजय तेंडुलकर यांना देण्यात आला होता. दोन हजार पंचवीसचा हा पुरस्कार सतीश आळेकर यांना देण्यात आलेला आहे. मराठी नाटककार, अभिनेते आणि नाट्य दिग्दर्शक आहेत. हा जो पुरस्कार आहे दोन हजार पंचवीसचा जनस्थान पुरस्कार, हा पुरस्कार कितवा आहे रे? अठरावा पुरस्कार आहे. कितवा पुरस्कार आहे? अठरावा पुरस्कार आहे. दोन हजार तेवीस मध्ये आशा बगे वरिष्ठ साहित्यिक यांना देण्यात आला होता. दोन हजार एकवीस मध्ये मधु मंगेश कर्णिक यांना देण्यात आला होता आणि दोन हजार एकोणीस मध्ये वसंत आबाजी डहाके. तर दोन हजार पंचवीसचा आपण पाहिलं की सतीश आळेकर यांना दोन हजार पंचवीसचा जनस्थान पुरस्कार जो साहित्यातील सर्वोच्च आहे हा देण्यात आलेला आहे. त्यांच्याविषयी जर आपल्याला पाहायचं म्हटलं तर मराठी नाटककार, अभिनेते आणि नाट्य दिग्दर्शक आहेत. पुण्याच्या थिएटर अकादमीचे ते संस्थापक आहेत किंवा सदस्य असून महानिर्वाण एकोणीसशे चौऱ्याहत्तर, महापूर एकोणीसशे पंच्याहत्तर, अतिरेकी एकोणीसशे नव्वद, पिढीजात दोन हजार तीन, मिकी आणि मेम साहेब एकोणीसशे त्र्याहत्तर आणि बेगम बर्वे एकोणीसशे एकोणऐंशी या नाटकांसाठी ते प्रसिद्ध आहे. सतीश आळेकरांवरील ग्रंथ जर आपण पाहिले किंवा जर पुस्तकं पाहिले, याच्यामध्ये महानिर्माण, समीक्षा आणि संस्मरणे, संपादक आहेत रेखा इमानदार साने. बेगम बर्वेविषयी संपादक आहेत रेखा इनामदार साने. पुरस्कार आणि सन्मान, त्यांना कोणते महत्त्वाचे पुरस्कार देण्यात आलेले आहेत? याच्यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार दोन हजार बारा मध्ये त्यांना देण्यात आलेला आहे. एशियन कल्चरल काउन्सिलचा न्यूयॉर्कचा सन्मान त्यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार सतरा मध्ये त्यांना तन्वीर सन्मान देण्यात आलेला आहे. भारत सरकारकडून दोन हजार बारा मध्ये पद्मश्री पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे आणि संगीत नाटक अकादमी यांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. बघा, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, मग महाराष्ट्र सरकारकडून संगीत योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो किंवा लता मंगेशकर जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात येते. हा पुरस्कार जो आहे तो महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दिला जातो. हा पुरस्कार संगीत क्षेत्राच्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप हे महत्त्वाचं आहे. दहा लाख रुपये या पुरस्काराचं स्वरूप आहे. मानचिन्ह, मानपत्र आणि शाल. दोन हजार पंचवीसचे विजेते कोण आहेत? गझल सम्राट भीमराव पांचाळे यांना हा पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार गझल सम्राट भीमराव पांचाळे यांना देण्यात आलेला आहे. मागील वर्षीचा पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये गायिका अनुराधा पौडवाल यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये गायक सुरेश वाडकर यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार साहित्य क्षेत्रातील दुसरा सन्माननीय हा पुरस्कार आहे. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नामवंत ज्येष्ठ साहित्यिकास गोविंद विनायक करंदीकर यांच्या नावे जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. हा महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीने त्या व्यक्तीला प्रदान करण्यात येतो. याचं स्वरूप काय आहे? स्वरूप आहे दहा लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र यांचा समावेश असतो. बघा, हा पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये देण्यात आलेला आहे. मात्र दोन हजार चोवीसचा पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार चोवीसचा पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. विजेते कोण आहेत किंवा कोणाला देण्यात आला आहे? ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगराव बोराडे यांना दोन हजार चोवीसचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे.
त्यांना एकूण पाच राज्य पुरस्कार मिळालेले आहेत. मग ही पुरस्कार प्राप्त पुस्तके कोणते कोणते आहेत याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगराव बोराडे खालीलपैकी कोणती पुस्तकं आहेत किंवा मळणी हे पुस्तक कोणाचं आहे, पाचोळा हे पुस्तक कोणाचं आहे. मळणी एकोणीसशे अडुसष्ट, पाचोळा कादंबरी एकोणीसशे एकाहत्तर, पाच ग्रामीण नाटिका एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, कणस आणि कडबा कथासंग्रह आहे त्यांचा एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि त्यांची एकांकिका आहे एकोणीसशे सत्त्याण्णवची चोरीचा मामला. पुढं कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान दोन हजार पंचवीस. बघा, पुरस्कार विजेत्या कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान दोन हजार पंचवीसच्या विजेत्या आहेत ज्येष्ठ कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे. आयोजक संस्था कोणती आहे? विदिशा सांस्कृतिक मंच. दहा मार्च दोन हजार पंचवीसला हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आले? पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्या हस्ते ज्येष्ठ कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांना कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे. मराठी साहित्यात संशोधन आणि संवेदनशीलतेचा अनोखा मिलाप त्यांनी घडवून आणलेला आहे. साहित्य निर्मितीबद्दल आणि साहित्य क्षेत्रातील त्यांचा बहुमोल योगदानाबद्दल हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. पुढं पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कर्ते आहेत डॉक्टर विजय केळकर, ज्येष्ठ अर्थतज्ञ, अर्थशास्त्रासाठी या क्षेत्रासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. निवड समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर रघुनाथ माशेलकर. बघा, उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार दोन हजार पंचवीस या वर्षीचे सतरा खासदार आणि दोन संस संसदीय स्थायी समित्या यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणातर्फे दिला जातो? Prime point foundation. याचं उद्दिष्ट काय आहे? हा या पुरस्कारामागे किंवा या पुरस्काराचे उद्दिष्ट काय आहे, का हा दिला जातो? तर खासदारांच्या उत्कृष्ट उत्कृष्ट संसदीय कामगिरीची ओळख पटवणे आणि संसदीय लोकशाही मजबूत करणे या पुरस्काराचं उद्दिष्ट आहे. निवड समितीमध्ये कोण होते? राष्ट्रीय मागास वर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिरे किंवा हंसराज अहिर यांच्या नेतृत्वाखाली या पुरस्काराची निवड करण्यात आलेली आहे किंवा या पुरस्काराच्या निवड व्यक्ती निवडण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये प्रमुख व्यक्ती ज्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, जर आपण ज्या महाराष्ट्र राज्य किंवा गव्हर्नमेंट जे एक्झाम घेतं याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्यामध्ये प्रमुख विजेते आहेत सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रवी किशन भाजप, भर्तृहरी महताब भाजपचे आहेत, अरविंद सावंत शिवसेनेचे आहेत, वर्षा गायकवाड काँग्रेस आणि श्रीरंग बारणे मावळ लोकसभा मतदारसंघ या महत्त्वाच्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढं महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, राज्यातर्फे सर्वोच्च जो पुरस्कार दिला जातो हा कोणता आहे रे? महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस. मुंबईतील N S C I dome Worli या ठिकाणी या पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. याच्यामध्ये साठाव्या महत्वाचा आहे, साठाव्या आणि एकसष्टाव्या हिरक हिरक साठाव्या आणि एकसष्टव्या हिरक महोत्सवी राज्य मराठी चित्रपट चित्रपट पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. याच्यामध्ये सन दोन हजार बावीस आणि सन दोन हजार तेवीस मधील चित्रपटांच्या उत्कृष्ट कामगिरीचा गौरव करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यात महत्वाचा आहे धर्मवीर या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार मिळालेला आहे आणि याच चित्रपटाने सर्वाधिक सहा पुरस्कार सर्वाधिक सर्वाधिक सहा पुरस्कार धर्मवीर या चित्रपटाने पटकवलेले आहेत. पुरस्कार विजेते सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म साठावा पुरस्कार धर्मवीर. चित्रपट व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार महेश मांजरेकर महेश मांजरेकर यांना देण्यात आला. चित्रपट व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार मुक्ता बर्वे यांना देण्यात आलेला आहे. इतर विशेष पुरस्कार जे देण्यात आले याच्यामध्ये अभिनेत्री काजोल यांना स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी अभिनेत्री रिंकू राजगुरूला आशा या चित्रपटासाठी राज्य पुरस्कार उत्कृष्ट अभिनेत्री कैलासवासी स्मिता पाटील पारितोषिक हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे राज्याचे जे महत्त्वाचे पुरस्कार आहेत ते आज आपण पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.